हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये आणि स्वागत आहे नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आम्ही निघालेलो आहोत लग्नाला. अचानक ठरलं, सकाळी उठलो म्हणजे आज संडे आहे, तर अचानक ठरलं म्हणजे अचानक अहो बोलले की आपण जाऊया लग्नाला. लग्न तर आधीपासून इन्व्हिटेशन आलं होतं, पण आम्हाला माहिती नव्हतं की हे आपल्यापासून जवळच असेल. तर अहो म्हटले की जवळच आहे, जाऊया. लांब जाण्याची सकाळी म्हणजे संडेला तर इच्छा नव्हती एवढी, एवढा खूप प्रवास करण्याची, जवळच आहे तर म्हटलं जाऊया. अचानक प्लॅन केला आणि निघालो. तर हा तुम्ही बघताय ना, हा आहे नवी मुंबईमध्ये जे झाले लोक लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ, ह्याचाच हा रोड आहे आणि बाजूला सुरू आहे ते एअरपोर्टचं काम सुरू आहे. खूप मोठा रस्ता होता. आम्ही अलीकडेच जाऊन आलो होतो, पण एवढा काय तिथे डेव्हलप म्हणजे एवढं प्र काम झालं नव्हतं. आता खूप छान काम झालेलं आहे आणि बोलबोलता आम्ही पोचलोसुद्धा होतो. मी मागून चालत होती आणि श्रिया आणि श्रियाचे पप्पा पुढे चालत होते, कारण का आम्हाला झाला होता उशीर. ऐन वेळेला ठरल्यावर उशीर हा होणारच नाही का. तर आज लग्न होतं अहोंच्या मित्राचं. छान सुंदर असा हॉल सजलेला होता. खूप छान असं फुलांचं डेकोरेशन होतं तिथे, तुम्ही बघू शकता. मी म्हटल्याप्रमाणे आम्हाला जरा लेटच झाला होता. लग्न लागून गेलं होतं आणि बाकीचं सगळं विधी होत्या त्या चालू होत्या. खूप सुंदर हॉल होता आणि अगदी मनमोहून टाकणारा होता. आणि हे होते सगळे अहोंचे कॉलेजचे मित्र आणि आम्ही दोघीच जणी होतो मित्रांच्या वाईफमध्ये आणि सगळे मित्र भेटले, खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून. आणि बाकीचं तर सगळं इकडे आम्ही एन्जॉय करतच होतो छान. लग्न लागून गेलं होतं, त्याच्यामुळे मग बाकीचं जे स्नॅक्स होतं ते आम्ही एन्जॉय केलं आणि त्याच्यानंतर जेवणसुद्धा घेतलं. आणि नंतर नवरा नवरी रेडी झाले होते रिसेप्शनसाठी. हे छान त्यांचं स्वागत चालू होतं. खूप छान दिसत होते दोघंसुद्धा.
आम्ही मागे बसलो होतो, त्याच्यामुळे मग मी मागूनच असं शूट घेत होती. खूप छान वाटत होतं हे सगळं बघायला. आणि नंतर नवरा नवरी स्टेजवर जाऊन पोचले, असेच सगळे त्यांच्या मागून त्यांचे रिलेटिव्ज वगैरे जात होते. त्याच्यानंतर सुरू झालं रिसेप्शन आणि त्याच्यानंतर मग आम्ही छान असे फोटो काढायला सुरुवात केली. खूप छान सगळे जमले होते, त्याच्यामुळे सगळ्यांना भेटून पण खूप छान वाटलं. आणि मग आम्ही आमचेसुद्धा काही फोटो काढून घेतले. तसं हॉल तर मी हॉ मी आधी सांगितल्याप्रमाणे हॉल तर खूप छान असा डेकोर केला होता आणि त्यात मेन म्हणजे खूप छान आकर्षित वाटत होतं हे आर्टिफिशियल बनवलेलं प्लांट. असं वाटत होतं लांबून की हे खरोखरच प्लांट आहे आणि झाड आहे म्हणजे मोठं आणि त्याला छान बसायला पार वगैरे असा केला होता, त्याच्यामुळे अजून छान दिसत होतं. एंट्रन्सलाच अशी सुंदर लाईटिंगचं डेकोरेशनसुद्धा केलं होतं, ते सुद्धा खूप छान वाटत होतं. जाता जाता तेही शूट केलं मी. आणि त्याच्यानंतर बाहेर सगळे जमले होते, मी आधी शूट घ्यायला आतमध्ये थांबली होती. बाहेरसुद्धा छान म्हणजे एंट्रन्सलाच छान फ्लावरचं डेकोरेशन केलं होतं. आणि मग असं सगळं झालं, लग्न विधी सोहळा मग पार पाडला आणि आम्ही घरी जायला निघालो. व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छानशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय.